Hello everyone, welcome back to our channel. आज आपण बघणार आहोत इयत्ता नववी, विषय आहे मराठी, स्वाध्याय जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळूनी काया या कवितेतील स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूया. बघा, 12 महाराष्ट्रावरून टाक ओवाळूनी काया ही जी कविता आहे तर ती अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली आहे. 1920 ते 1969 हा त्यांचा कार्यकाल आहे. लोकशाहीर, कथाकार, कादंबरीकार आणि नाटककार आहेत हे. सो ही माहिती जी आहे ही नेहमी वाचायची आहे आणि लक्षात ठेवायची आहे. पुढे त्याचा तुम्हाला अतिशय फायदा होतो, कारण की तुम्ही जेव्हा नेक्स्ट इयर दहावीला जाशाल तर यातील देखील प्रश्नही तुम्हाला येतात. सो आत्तापासूनच आपण छान सवय लावून ठेवायची. तर बघा, अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या ओघवत्या लोकभाषेतून प्रस्तुत काव्यरचना केलेली आहे ही आणि महाराष्ट्रावरील त्यांचे प्रेम शब्दाशब्दातून व्यक्त होते. सो कंबर बांधून उठ घाव झेलाया या प्रकारे तुमची छान आणि सुंदर अशी कविता आहे. तर कविता व्यवस्थित तुम्ही एकदा छान रीड करा आणि आता आपण स्वाध्याय बघूया. यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा की तुम्हाला कोणत्या विषयावरील स्वाध्याय देखील हवा आहे. So let's start. पहिला प्रश्न आहे स्वाध्याय वैशिष्ट्ये लिहा, महाराष्ट्राची सांस्कृतिक वैशिष्ट्ये. दुसरा आहे कवितेत आलेली महाराष्ट्र भूमीतील व्यक्ती वैशिष्ट्ये. सो पहिला प्रश्न आहे हा आपण जाणून घेऊया, महाराष्ट्राची सांस्कृतिक वैशिष्ट्ये. महाराष्ट्राची सांस्कृतिक वैशिष्ट्ये पहिले आहे बघा, यशाची ज्योत पाजळत ठेवणारे मंदिर, सोन्याची धरती, खाली वर निळे आकाश. तिसरा आहे महारथींनी भूषवलेले किल्ले जिचे पोवाडे गातात आणि चौथा आहे अरबी समुद्र तिचे चरण धुतो. दुसरा आहे बघा, कवितेत आलेली महाराष्ट्र भूमीतील व्यक्तिवैशिष्ट्ये. तर पहिला आहे त्यातील धैर्यवंत शासनकर्ते वीर, दुसरा आहे श्रम करणारे शेतकरी, तिसरा आहे संत व शाहीर, चौथा आहे धुरंधर श्री छत्रपती शिवराय. सो व्हिडिओ हवं तर पॉज करा आणि प्रश्नांची उत्तरे हे तुम्ही लिहून घेऊ शकता. सो नेक्स्ट क्वेश्चन जाणून घेऊया. प्रश्न क्रमांक 3, कवितेतून व्यक्त झालेले महाराष्ट्राबद्दलची कृतज्ञता हा विचार स्पष्ट करा. त्याचं उत्तर आहे बघा, महाराष्ट्र हे मंदिर आहे, त्याच्या पुढ्यात यशाची ज्योत पाजळते. महाराष्ट्राची धरती सोने पिकवणारी आहे, निवर निळ्या आकाशाची छाया आहे. गड किल्ले महाराष्ट्रभूमीचे पोवाडे गातात, रथी महारथींनी तिला भूषवले आहे. अरबी समुद्र जिच्या चरणांशी लीन आहे. महाराष्ट्र हा धैर्यवंत शासनकर्त्यांचा, साधुसंतांचा, शाहिरांचा, कष्टकरी शेतकऱ्यांचा, त्यागाचा, सामर्थ्याचा व धुरंधर शिवरायांचा आहे. या प्रिय महाराष्ट्रासाठी छातीवर घाव झेलायला व त्यावर जान कुर्बान करायला मी तयार आहे. अशा प्रकारे कवितेतून महाराष्ट्राबद्दलची कृतज्ञता व्यक्त झाली आहे. अतिशय सुंदर असे विचार, महाराष्ट्राबद्दलची कृतज्ञता आहे. सो हवं तर व्हिडिओ पॉज करून लिहून घेऊ शकता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, असत्य विधान ओळखायचे आहे. धुरंधर शिवरायांना स्मरावे. दुसरा आहे असत्यास्तव शिंग फुंकावे. तिसरा आहे स्वातंत्र्याची आण घ्यावी. चौथा आहे जन्मभूमीचे उपकार फेडावे. सो असत्य विधान आहे दुसरं, असत्यास्तव शिंग फुंकावे. प्रश्न क्रमांक चौथा आहे बघा, महाराष्ट्राची बलस्थाने तुमच्या शब्दात सांगायची आहे. शिवरायांचा गौरवशाली इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले स्वराज्य, गड किल्ल्यांचा वारसा महाराष्ट्रातला शक्ती आणि प्रेरणा देतो. सांस्कृतिक वैभव, संत परंपरा, लावणी, नाटक आणि वारकरी संप्रदाय यामुळे महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख विशिष्ट आहे. तिसरा घटक आहे बघा, तिसरं बलस्थान आहे आर्थिक केंद्रबिंदू. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, जिथे शेअर बाजार, बँका आणि औद्योगिक विकासाने राज्याला देशात अग्रस्थानी नेले आहे. प्रश्न पाचवा आहे काव्यसौंदर्य. त्यातील अ, धर ध्वजा करे ऐक्याची मनीषा जी महाराष्ट्राची या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य लिहा. त्यातीलच दुसरा प्रश्न आहे बघा, कवितेतून व्यक्त होणाऱ्या रसाचे तुमच्या शब्दात सोदाहरण वर्णन करायचे आहे. सो पहिला प्रश्न आपण जाणून घेऊया. प्रश्न क्रमांक पाचव्यातील काव्य सौंदर्य. धर ध्वजा करे ऐक्याची मनीषा जी महाराष्ट्राची या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य लिहा. त्याचं उत्तर पाहूया. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली तेव्हा त्याला काही जणांनी विरोध दर्शवला. खूप साधक बाधक चर्चा झाली, परंतु मराठी मनाने संयुक्त महाराष्ट्र साकार करण्याचा ध्यास घेतला होता. निष्ठेने हे कार्य मराठी माणसे करीत होती. त्यांच्या एकजुटीत फूट पडू नये म्हणून शाहीर म्हणतात की ऐक्याचा हा झेंडा हातात घ्या, अशीच अवघ्या महाराष्ट्राची मनोकामना आहे, ती पूर्ण करण्यास कटिबद्ध होऊया. या प्रकारे उत्तर आहे पहिल्या याचं. आता दुसऱ्या याचं उत्तर आपण जाणून घेऊया. तुम्हाला जाणवलेल्या महाराष्ट्रातील अभिमानास्पद बाबींचे वर्णन करायचे आहे. उत्तर आहे बघा, महाराष्ट्र हा दऱ्याखोऱ्यांचा प्रदेश आहे. संतांच्या शिकवणीने पावन झालेली महाराष्ट्रभूमी आहे. येथे पराक्रमाची व त्यागाची गाथा लिहिलेली आहे. नर्मदा, गोदावरी, कृष्णा, भीमा, वैनगंगा इत्यादी नद्यांनी सुपीक केलेली महाराष्ट्राची भूमी आहे. येथे शौर्य व वैराग्य हे हातात हात घालून नांदतात. विद्येचा उगम व प्रसार महाराष्ट्रातून आरंभी झाला. भारताची सांस्कृतिक व ऐतिहासिक जडणघडण महाराष्ट्राने केली. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर या थोर विभूतींनी महाराष्ट्राचे वैचारिक वैभव व सामाजिक समता जोपासली. औद्योगिक क्रांती व सामाजिक क्रांतीचे महाराष्ट्र हे माहेरघर आहे. सत्य, शिव, सुंदर या मूल्यत्रयींची जपवणूक करणे हे महाराष्ट्राचे ब्रीद आहे. तर अशा प्रकारे आपण महाराष्ट्रातील अभिमानास्पद बाबींचे वर्णन करू शकतो. सो नेक्स्ट आहे बघा, भाषा अभ्यास आहे. आता या ठिकाणी वृत्त दिलेलं आहे. वृत्तातील लघुगुरुक्रम ठरवण्याचे काही नियम आहेत. सो ते आपण जाणून घेऊया. या ठिकाणी बघा, पुस्तक या शब्दातील लघुक्रम ऱ्हस्व आणि दीर्घ असा आहे, कारण की पु हे अक्षर लघु असले तरी पुढच्या स्तक या जोडाक्षराचा आघात मागील लघु स्वरावर होतो, त्यामुळे त्याच्या दोन मात्रा ह्या धरावा लागतात. जर असा आघात येत नसेल तर ते अक्षर ऱ्हस्व आहे आणि ते ऱ्हस्वच राहते, हे मात्र लक्षात ठेवायचे आहे. दुसरं आहे बघा, जोडाक्षरातील शेवटचा वर्ण ऱ्हस्व असेल तर ते जोडाक्षर ऱ्हस्व हे मानायचे आहे. यानंतर बघा, लघु अक्षरावर अनुस्वार येत असेल किंवा त्यानंतर विसर्ग येत असेल तर ते गुरु मानावे. उदाहरणार्थ इथं नंतर आणि दुःखी दिलेलं आहे. यानंतर चौथा आहे, कवितेच्या चरणातील शेवटचे अक्षर लघु असले तरी ते दीर्घ उच्चारले जाते, त्यामुळे ते गुरु किंवा दोन मात्रांचे मानतात. तर अशा प्रकारे आपल्याला वृत्त हे जाणून घ्यायचे आहे. उदाहरणं दिलेले आहे, शक्यतो पुस्तकातील उदाहरणेच करा, परीक्षेला ते येतात. पुढचं आहे बघा, मराठी पद्य रचनेत अक्षरवृत्ते, छंदवृत्ते, मात्रावृत्ते किंवा जातीवृत्ते असे तीन प्रकार हे आढळतात. ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा. तीन वृत्ते आहे. अक्षरवृत्ते, प्रत्येक चरणातील अक्षरांची संख्या ही सारखीच असते. लघुगुरुक्रम सुद्धा सारखा असतो. छंदवृत्तामध्ये काय असतं तर चरणातील अक्षरांची संख्या समान असते, पण लघुगुरुक्रम नसतो. आणि मात्रावृत्ते, अक्षरांची संख्या सारखी नसते, परंतु मात्रांची संख्या मात्र ही सारखी असते. अशा प्रकारे तीन वृत्त हे तीन प्रकार हे आढळतात मराठी पद्य रचनेमध्ये. लक्षात राहू द्या, अक्षरवृत्ते, छंदवृत्ते आणि मात्रावृत्ते. सो विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात ते देखील कमेंट नक्की करा, जेणेकरून आम्हाला देखील कळेल की तुम्ही कोणत्या शहरातून, गावातून हा व्हिडिओ बघत आहात. त्याचप्रमाणे तुम्हाला कोणत्या विषयाचे स्वाध्याय हवे आहेत ते देखील नक्की कमेंट करा. धड्याचं नाव कमेंट करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ तो तुमच्यापर्यंत येऊन जाईल. So see you soon in the next video.